आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधीजींच्या जयंती दिनापर्यंत सेवा पंधरवडा, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता असा हा 15 दिवसाचा चालणारा उपक्रम रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान यासारख्या अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. समस्त कार्यक्रमात उपस्थित भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष हबप ज्ञानेश्वर जडकेकरजी महाराज, जिल्हा उपाध्यक्ष लालचंद पाटील, राज्य परिषद सदस्य कैलास चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब पाटील, माजी जिल्हा चिटणीस मनोहर दादा पाटील, मार्केट कमिटीचे संचालक समाधान भाऊ धनगर, प्रदीप भाऊ पाटील, सरचिटणीस रामचंद्र पाटील, गिरीश वराडे, योगेश भाऊ वाघ, त्यानंतर राजेश राठोड, प्रकाश पवार, राजेंद्र पाटील, संदीप चौधरी, अदिल पटेल, पंकज मराठे, भूषण धनगर तसेच वावडदा, म्हसावद, बोरनार येथील विजय पाटील, सचिन इंदलकर, मयूर पाटील, सचिन देशमुख, मिलिंद धनगर, अरुण चौहान, दीपक पाटील, राजेंद्र पाटील, प्रदीप चौधरी, पोलीस पाटील शेखर बडगुजर, समाधान कोरे, अनिल कोडी पटेल, आदिल पटेल, किशोर बडगुजर, भैया देशमुख, अनिल देशमुख, संदीप देशमुख या गावातील ग्रामस्थ हजर होते.
तुमचं नाव?
ज्ञानेश्वर महाराज जळकेकर.
बरं, आजच्या दिवशी काय कार्यक्रम होता इथं?
खरं म्हणजे देशाचे लाडके प्रधानमंत्री राष्ट्रनेते नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये राबवण्यात येतोय. राबवत असताना याच्यामध्ये गावागावातील प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, स्मशानभूमीचा परिसर असेल, बाजार परिसराचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवणे, वृक्ष लागवड करणे आणि जनसामान्यापर्यंत जी भारतीय जनता पार्टीची थीम आहे की अंत्योदयापर्यंत या देशाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून आयोजित केल्या गेलेलं आहे. आज सकाळपासून वावडदा असेल, म्हसावद असेल आणि आत्ता बोरनाच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्वच्छता अभियानासह वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आमच्या सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या समन्वयाने, सहयोगाने आणि उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
बोरनार जळगावहून अनिल देशमुखचा रिपोर्ट.